सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं पुस्तक. आणि आजची जी गोष्ट मी वाचून दाखवणार आहे त्यातली, त्याचं नाव आहे तेजाची सावली. तर सुरू करते. ती एक वर्षाची एवढीशी पोर निपचित पडली होती आणि तिच्याकडे असहाय्यपणे बघण्याशिवाय तिची आई काहीही करू शकत नव्हती. मागची बिलं न दिल्यामुळे डॉक्टर येणं शक्यच नव्हतं. मग औषध कुठलं? शेवटी त्या लहानग्या फ्रान्सिकाची प्राणज्योत मावल मालवली. पण तिच्यासाठी छोटंसं कॉफिन घेण्यासाठी सुद्धा घरात पैसे नव्हते. घरात मृतदेह ठेवून ती काळी वस्त्र पांघरलेली तरुणी उठली, बाहेर पडली. शेजारी पाजारी तिने हात पसरले. शेजारच्या फ्रेंच माणसाने दोन पाऊंड दिले आणि मग फ्रान्सिकाचा मृतदेह स्मशानभूमीकडे निघाला. ती तरुणी होती जेनी कार्ल मार्क्स, प्रसिद्ध कम्युनिस्ट तत्त्वज्ञानाचा उद्गाता कार्ल मार्क्स, जगातील लाखो कामगारांच्या दुःखाची काळजी वाहणारा कार्ल मार्क्स यांची पत्नी जेनी मार्क्स. खरं म्हणजे जेनी ही Baron Johann Ludwig von Westphalen या खानदानी बॅरन साहेबांची मुलगी. दिसायला लोभस, राजसबाळी. साऱ्या ट्रियर गावामध्ये तिच्यासारखी सौंदर्यशालिनी नव्हती. डौलदार बांधा, चपळ हालचाली, गर्द तपकिरी रंगाचे कुरळे केस, मोठे भावपूर्ण डोळे, हे सारं पाहणाऱ्याला जागच्या जागी खिळवून टाकत असे. शिवाय शाळेतली हुशारी, नृत्यकौशल्य हेही वाखाणण्यासारखेच गुण होते तिचे. तिचा धाकटा भाऊ एडगर कार्ल मार्क्स हा त्याचा वर्गमित्र. मार्क्सची मोठी बहीण सोफाया ही जेनीची वर्गमैत्रीण. त्यामुळे दोन्ही कुटुंबांचा घरोबा होता. जेनी मार्क्सपेक्षा चार वर्षांनी मोठी होती, पण चौकस स्वभावाच्या बुद्धिमान मार्क्सबद्दल तिला नेहमीच कौतुक वाटायचं. मार्क्स आणि बॅरन साहेब फिरायला जायचे तेव्हा त्यांच्या समाज, राजकारण, जीवनाचे तत्त्वज्ञान इत्यादी विषयांच्याबद्दल चर्चा चालत असत. त्यामुळे बॅरन साहेबही मार्क्सच्या ज्ञानाचं, बुद्धिमत्तेचं कौतुक करीत. त्यामुळेच मार्क्सबद्दल वाटणाऱ्या कौतुकाचं रूपांतर हळूहळू प्रेमात कधी झालं हे जेनीला कळलंच नाही. तिच्या अंतर्मनातल्या ओढीची चाहूल मार्क्सला लागली. त्याचं वय होतं जेमतेम पंधरा वर्ष.
पण लग्न हिच्याशीच करायचं हे त्यानं मनाशी अगदी ठरवून टाकलं. मार्क्सने तत्त्वज्ञान विषयात डॉक्टरेट पदवी मिळवली. त्याला नोकरीही मिळाली आणि मग दोघांनी लग्न करायचं ठरवलं. लग्नाला फक्त आईच आली. भावाचा विरोधच होता. बॅरन साहेबांचं निधन झालं होतं. बाकी सारे दुरूनच आशीर्वाद देणारे होते. आई येताना चांदीचा डिनर सेट भेट म्हणून घेऊन आली, जो जेनीच्या संसारात हर तऱ्हेने उपयोगी पडला. आईनं लग्नाला आडकाठी आणली नाही, कारण बॅरन साहेबांनी या बुद्धिमान मुलाची स्तुती केली होती आणि तो चांगला मार्गाला लागेल आणि तिची जेनी सुखी होईल असं तिला वाटत होतं. आईनं पैसे दिले म्हणून ती स्वित्झर्लंडला मधुचंद्राला पण गेली. लग्नानंतर मार्क्सचं लिखाण परत सुरू झालं. जूनच्या प्रश्नांवर प्रबंध, हेगेलच्या तत्त्वज्ञानाचं मूल्यमापन इत्यादी लिखाणाची सुवाच्य अक्षरात मुद्रण प्रत जेनी तयार करायची. हा पाच सहा महिन्यांचा सुंदर काळ जेनीच्या जीवनात नंतर कधीही आला नाही. मार्क्सने पॅरिसला वृत्तपत्र सुरू केलं आणि त्याच्या मागोमाग जेनीही पॅरिसला गेली. कामगार वस्तीतल्या दोन खोल्यात डोहाळे लागलेल्या जेनीचा संसार सुरू झाला. वृत्तपत्र अवघे दोन अंक लिहू निघून बंद पडलं. मग पगार कुठला? जेनीला मुलगी झाली. मार्क्सनं तिचंही नाव जेनीच ठेवलं. ते त्याचं फार आवडतं नाव होतं ना. घरात बाळ बाळंतीण, पगार नाही, अठरा विश्व दारिद्र्य. मार्क्स नेहमी घराबाहेर नाहीतर लिखाणात गुंग. त्याचा लढा कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध होता आणि घरात जेनीचा लढा येणाऱ्या अनंत अडचणींच्या विरुद्ध चालू होता. एकदा तर छोटी जेनी निपचित पडली. मग शेजारच्यांनी तिला तेल लावून मालिश करून गरम पाण्यानं आंघोळ घातली. मग ती शांत झोपून उठल्यावर हसू खेळू लागली. या आणि अशा अनेक अनुभवातून जेनी परिपक्व होत गेली. मार्क्स आणि एंजल्स यांनी होली फॅमिलीत कामगारांना क्रांतीचा उघड उघड संदेश देणारं लिखाण केलं आणि चोवीस तासात पॅरिस सोडून जाण्याचा सरकारी हुकूम जारी झाला. त्यासाठी पैसे जमवण्याची चिंता जेनीला लागली. छोट्या मुलीला काखोटीला मारून जेनीनं भांडीकुंडी विकली. चांदीचा डिनर सेट गहाण ठेवला. थोडं फर्निचर होतं तेही विकलं आणि पैसे उभे करून मार्क्सबरोबर ब्रुसेल्सला जाण्याची तिनं तयारी केली.
आता ब्रुसेल्सला झाल्यावर काय होतं आहे मंडळी, ते आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. उद्या पुढच्या भागासह नक्की भेटूया. तोपर्यंत नमस्कार.